मंडळी, संपूर्ण महाराष्ट्र काल रात्री साखर झोपेत असताना पुण्यात मात्र रात्रभर तुफान पाऊस पडलाय. एवढंच नाही तर आता सुद्धा गेल्या काही तासांपासून पुण्यात अक्षरशः मुसळधार पाऊस पडतोय. पुण्यातल्या खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू केला असल्यानं सध्या इथल्या मुठा नदीला पूर आलाय. त्यामुळे पुणे शहरातील डेक्कन, सिंहगड रोड, एकता नगर, पुलाचीवाडी या सकल भागांमध्ये पाणी पाणी शिरलाय. पुलाची वाडी आणि एकता नगर या परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे संसार अक्षरशः पाण्यावर तरंगताना दिसत आहेत. तर सिंहगड रोड भागात छातीपर्यंत पाणी साठल्यानं इमारतीमधील नागरिकांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू बोटी मागवण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे हे ॲक्शन मोडमध्ये आलेले दिसत आहेत. पण एकूणच काय परिस्थिती आहे सध्या पुण्यातली? सध्या पुण्यात पुराचा धोका किती वाढलाय? पुण्यामध्ये अजून किती पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय? सगळंच या व्हिडिओमधून इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पुण्यात गेल्या 24 तासात तब्बल 370 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्यानं सध्या इथल्या अनेक भागांमध्ये पाणी साचलंय आणि पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे इथल्या रहिवाशांचेही भरपूर हाल झालेले पाहायला मिळत आहेत. पुण्यातल्या धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं खडकवासला धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. काल संध्याकाळी धरणातून मुठा नदीमध्ये 9,000 क्युसेक्स वेगानं विसर्ग सुरू होता. आता तो विसर्ग वाढवलाय. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा विसर्ग सकाळी 6 वाजता 35,574 क्युसेक्स करण्यात आलाय. तसंच धरण परिसरात 100 मिलीमीटर आणि घाटमाथ्यावर 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या पावसामुळे पुणे शहरातील मोठ्या भागातील वीज पुरवठा सध्या खंडित झाला आहे. एकूणच खडकवासला धरणातून अजून विसर्ग वाढवण्यात येऊ शकतो. अशावेळी पुण्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आता आपण पुण्यातल्या कुठल्या भागांमध्ये पाणी आलंय, सध्या कुठे कुठे पूरस्थिती निर्माण झाली हे पाहूयात. तर बघा मंडळी, पुण्यातल्या डेक्कन रोड परिसरातील सोसायट्या वस्त्यांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. डेक्कन रोडवरील पुलाचीवाडी परिसरात असलेल्या वस्त्यांमध्ये रात्री 3च्या सुमारास पाणी शिरल्यानं रहिवाशांची तारांबळ उडाली आहे. खरं तर खडकवासला धरणातून पाणी सोडणार असल्याची कोणतीही कल्पना स्थानिक रहिवाशांना देण्यात आलेली नव्हती, त्यामुळेच रहिवाशांची अशी तारांबळ उडाली आहे. म्हणजे या पावसामुळे सगळीकडेच सध्या पाणी पाणी झालंय. अनेक ठिकाणी तर रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलंय, तर काही भागात जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंडळी, मुसळधार पावसामुळे सिंहगड रस्त्याच्या 5 सोसायट्यांमध्ये पाणी घुसलंय. एवढंच नाही तर इथल्या नजीबनगर भागात देखील पाणी आलेलं आहे. सध्या या ठिकाणी मदतीसाठी कोणतीही मदत यंत्रणा आली नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय. यामध्ये बरेच लोक अडकल्याची देखील माहिती मिळत आहे. दरम्यान या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आल्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. शहरातील सध्या भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. गरवारे कॉलेजमधील खिलारे वस्ती, कॉलेज परिसर, सीतादेवी मंदिर, डेक्कन, संगम पूल, पुलासमोरील वस्ती, कॉर्पोरेशन जवळील पूल, होळकर पूल परिसर या सगळ्या भागात पाणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणेकरांनी दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या भागातील शाळा आज बंद ठेवण्याचे आदेश मगाशी सांगितल्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे शहराच्या सखल भागात पाणी साचण्याची शक्यता अजून वर्तवली जाते. त्यामुळे नागरिकांनी दक्षता बाळगावी आणि आवश्यकता असेलच तर घराबाहेर पडावं असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी केलं आहे. पण पुण्यातल्या पूरग्रस्त भागातल्या लोकांकडून संतप्त प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. धरणातून पाणी सोडणार असल्याची कोणतीही कल्पना आम्हाला दिली गेलेली नव्हती. ती दिली असती तर आमचं नुकसान टळलं असतं. आता या पावसात आम्ही कुठे जाणार, कोणाकडे आश्रय घेणार, असा सवाल पुलाची वाडी परिसरात राहणाऱ्या महिलांनी विचारला आहे. याच दरम्यान माझं अख्खं घर बुडालंय, घरातलं सगळं सामान पाण्याखाली गेलंय, माझा मुलगा दहावीला आहे, त्याची पुस्तकं भिजली आहेत, लोकांची धुनी भांडी करून मी माझं घर चालवते, माझं प्रचंड नुकसान झालंय, ते कसं भरून निघणार, घरातलं सामान पाण्यावर तरंगतंय, ते वाहून जाऊ नये म्हणून मी घराला कुलूप लावून बाहेर आले, माझ्या सासूला दमा आहे, सकाळपासून त्या कुडकुडत आहेत, अंगावरचे कपडे भिजलेत पण तेही बदलू शकत नाही, अशा शब्दात या भागात राहणाऱ्या एका महिलेनं तिची व्यथा मांडली आहे. मंडळी, या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाचे प्रमुख डॉक्टर सुहास दिवसे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून जिल्ह्यातील पूरस्थिती परिस्थितीचा तसेच बचाव आणि मदत कार्याच्या तयारीचा आढावा घेतला. नागरिकांनी महत्त्वाच्या कारणांशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन पालकमंत्री पवार यांनी केलं आहे. खडकवासला तसेच जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असल्यानं प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेनं सतर्क राहून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुणे शहर, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधण्याचे तसेच महत्त्वाच्या कारणांशिवाय घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यासोबतच पुणे जिल्ह्यातील लवासा हिल स्टेशन इथं दरड कोसळली आहे. दरड कोसळल्यामुळे दोन बंगले मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेले आहेत. या बंगल्यामध्ये राहणारे 2 ते 4 जण सध्या बेपत्ता असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. स्थानिक नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला याबाबत माहिती दिली आहे. या घटनास्थळावरचे फोटो आणि व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. सध्या सिंहगड रोड, निबजनगर, एकतानगर या भागात भरपूर प्रमाणात पाणी वाढलेलं आहे. अगदी छातीपर्यंत हे पाणी आलेलं आहे. अग्निशमन दल, एनडीआरएफच्या तुकड्या सध्या या भागात पोहोचल्या असून बचाव कार्याला सुरुवात झाली आहे. पाऊस असाच राहिला तर हीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. आतापर्यंत डेक्कन जिमखाना परिसरात शॉक लागून तिघांचा आणि ताम्हिणी घाटात दरड कोसळून एकाचा अशा एकूण चौघांचा मृत्यू झाल्याची सुद्धा बातमी आहे.
एकूणच पुण्यातून जे कोणी लोक आमचे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना कृपया करून घराच्या बाहेर पडू नका. पूरग्रस्त भागातील लोकांनी लवकरात लवकर स्थलांतर करा, सावध राहा आणि सुरक्षित राहा अशीच आम्ही विनंती करतोय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, पुण्यात पुराचा धोका वाढलाय का? खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आलं त्याची कल्पना सर्वसामान्यांना का देण्यात आली नव्हती? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.